तर मित्रांनो, आमच्याकडे ना आज नवीन पाहुणे इलेले आहेत. पाहुणे बघा आधी. हा हा आमचा मोगली, त्याच्यानंतर मोठा हत्ती तो आपलाच आहे, हा छोटा हत्ती आणि हा तिचा छोटा हत्ती. ही आहे ओवी. हा आहे कोण? ये तुझं नाव काय? काय माहित, खसून उचलला हल्ला नाही आता का कळत नाही. जाऊ दे चल, ठीक आहे. बोल मत आहे, काय म्हणता आज आमच्याकडे येऊन?
काय नाही म्हटलं, आज तू कसं काय मेहरबान झालास हो की आम्हाला जेवायला बोलवलंयस.
विषय असं झालो की मम्मी काय आणि दक्षा काय इलेलो कंटाळो होय ना आवशी म्हणतात दा एका बोलूया ताई का बोलूया, म्हणजे जेवण पण करीत आपला थोडाफार.
कसला आहे लक्ष, तू काय पण बडबडतो.
हे सगळं पडद्यामागे झालेला. ही आता ऍक्टिंग बघ, एकची ऍक्टिंग बघ. जसा मी काय काय तो मी नव्हेच.
आयुष्य.
या दोघांचा मगाशी डिस्कशन चालू होता. ती बघ एक चोर तिकडे, इकडे बघ. सांगता बोलता जेवण बनवू का कंटाळलो ताई का बोलव म्हणून.
म्हणजे एवढा
एका तासात जेवचा आता तरी सुद्धा बघा.
तू आमका जेव का बोलवलंस का इज्जत काढून बोलवलंयस?
नाही, आमचा टाइमपास होत नव्हतो, टीव्ही बघून बघून कंटाळलो.
अशी पहिली लोक असतील जी पाहुण्यांका जेव बोलवून पाहुण्यांकाच कामं करूक लावतात.
नाही, आमच्याकडे असंच असतं. पुढच्या वेळी कोण येता कामा नये म्हणून आमचं प्लॅन असतं.
हा येणार पण नाही. तू नकोस हे सांग, यातले दक्षाचे मोदक खायचे आणि माझे खायचे ते सांग बघू.
बरोबर ओळखलं.
काय दक्षासारखी दिसतात हे बघ, हे दक्षासारखे दिसतात हे बघ, ते दक्षाचे, बाकीचे तुझे. हे बघ, हे बैठेवाले आहेत, हे मोठे मोठे, हे दक्षाचे, ज्यांका आकार उकार नाही बघ तुटलेले आहेत, हे दक्षाचे है ना? खरं सांग दक्षा, तो तुटलेला वाला तुझाच आहे ना?
हा हा माझा.
है ना? होय, ज्याला आकार नाही उकार नाही. ही उगाच ना मम्मी म्हणत असता की दक्षा का काय जमत नाही, जमत नाही. दक्षा दहीहंडी बनवली दाखव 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 दाखव, हात काढ, हात दिसत नाही. हा, ही दक्षाने बनवलेली दहीहंडी, एकावर एका, काय एक्यावर एका. ठीक आहे, एक बनवूचे वांदे आहेत, एका डबल सुचतात. हे तोसले आवाज काढीत राहू नको काहीतरी. हे मारून तू काढतो टेबल पुढून, लय मार खाशील बघत राहा. पाहुणं येईलच आमच्याकडे, कुदवीन धरून तुका.
बघू कर कर आता.
माझ्याबरोबर चालेल ना?
येतो त्याला चांगला.
माझ्यापेक्षा जास्त पाकळ्या पाडून दाखवायचं. चल
नाही, तेवढं नाही जमणार.
एवढं नाही ना, पण हे पुरुषा का साजेल असेल.
भाकरी बाजू केल्या म्हणजे काय सगळ्याच येतं काय?
हे हो, याला खोटा खोटा आहे व्हिडिओ दाखवू का मी?
बघितलंय मी ते कणकवलीतले.
आमची मामा मामी ट्रेनर आहे आमची, मामीने शिकवलं.
बघ,
आज थोडासा जाड केलायस मग ठीक आहे.
चार पीठ गोळा जाड दिला तुझ्यासारखा जाड.
कमी करायचं आज.
आहे का नाही दिसतो? चांगला दिसला? पाकळ्या बिकळ्या दाखवल्या का?
हा.
हो हो हो, तसं किती लकी आहे तू, मोदक बनवणारा नवरा. I am proud of me, I am proud of me.
आता पीठ काढ त्याचं, शेंडा बारीक कर.
मी
आमच्याकडे हे लोक अशा बनवतात आणि त्या वापरतात आणि अं, भाजीसोबत खातात. तुमच्याकडे काय बोलतात त्याला? दिव दिवशा काय बोलते का?
मला ना माहिती.
अरे तुझ्या काय नेक्स्ट बीच काय नाही.
Not out, not out, not out.
नाही, आरुषी मारायचं तुला. किती झाले? किती झाले? एकच झाला. हळू मार, आता नवीन दाखवलं. नाही. कंप्लीट आउट, कंप्लीट. मी दिसतो का मी?
मुंडी नाही.
हो. तर अशा रीतीने ताईन आणि दक्षान माका मदत करून, माझी मदत घेऊन, सॉरी, अशी मदत केलेली आहे.
हो, तर तुझ्या मदतीशिवाय काही झालं नसतं.
बस एवढंच ऐकायचं होतं मला.
हा, जा आता.
सोन चाफ्यावाली गावची पोरगी.
सुधरे.
या आम्ही गावी देवगडवरनं मागवला पार्सला चपात्या करण्यासाठी. तर आता आम्ही याचा नैवेद्य दाखवतो.
नवऱ्याची सेवा हाच खरा धर्म असतो, आमच्याकडे तो लागू नाहीये.
मी आता दमली आहे जेवण करून करून, समजलं?
हो हा, नाही आज खरं तूच बनवले.
दोन वाजल्यापासून मी जेवण बनवते.
बरोबर.
जो
अगं म्हणूनच तू बायको आहेस माझी, कारण तू जेवणाला चार तास लावतेस.
मला वेळ लागतो तर लागतो, मी काय करू?
ले ले ले. मम्मी आज गुलाबाचा फुल कोणी दिला? मोठी ले गुलाबाची आणणार फुला देख की.
आर्टिफिशियल.
हे घे. आता हे बहिणी बहिणी दिसोक लागले मम्मी, हे बहिणी बहिणी दिसोक लागल्या, मायले की दिसतात का खायच्या अँगलने. हे घे. तिखट माणसाला तिखट जेवण.
बरोबर आहे ना, तुझ्यासारख्या माणसाची तिखटच बोलायला.
बाय the way ती मिरची तिखट नाहीये, नाही तर पुन्हा आम्हाला शिव्या पडतील. तर अशा रीतीने आमची पंगत बसलेली आहे. छोटा डॉन मोठा डॉन. ही कसली पनीर, ही पनीरची भाजी ना, ही काजूची भाजी, त्याच्यानंतर मिरच्या, त्याच्यानंतर हा थोडा थोडासा आमरस, आणि इकडे थ्री इडियट मधली दक्ष आमिर खान सगळं भरून भरून घेतलेलं. ते थ्री इडियट मध्ये नाही का तिघ जण ते डबल टिबल घेतात ते, तशी ही. हे तू आमरस नाही घेतला नको? काय कोकणी पोरगी शे.
मला त्याच्यातलं नाही आवडत, गोड असतं.
हे आमचे मोठे शेठ टे- टेबलावर बसून जेवणारे. आरुष इकडे बघ.
अरे ते हाय हाय बघ.
हाय, कसं झालं जेवण?
छान झालंय, छान.
बघू जरा तुझा रिव्ह्यू घेऊया. कसं झालंय जेवण सांग बघू.
छान बघ, छान. असं छान झालंय.
आई शपथ छान झालंय. आमच्याकडे जेव केलेली पाहुणी,
मला माहिती होतं म्हणून मी एवढी मोठी पिशवी घेऊन
जे- जेव केलेली पाहुणी डबे भरून सगळं घेऊन चालली आहेत आमचा. काय शिल्लक नाही ठेवला नाही. जेवच्या अगोदर पाणी पिऊन पिऊन आमचा पोट भरला नाही, आणि आता सगळे डबे भरून एवढी मोठी पिशवी केला नाही. बाजूक राह, पाय काढ, पाय काढ, पिशवी दिसून दे, <laughs> पिशवी दिसून दे. उरलेलंच आमरस पण घेऊन चाललेत रे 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 रे. ठेवा आमका, ठेवा काहीतरी ठेवा. हरुष मम्मीने बघ सगळं गोळा करून घेऊन चालली ती बघ. होय सगळं मम्मीने गोळा केलं बघ ना.
आरुष कपडे चेंज करतो.
कशा का उघडं चल,
तू काय
सगळा सगळा आहे बघ,
दक्षा, थोडीशी जागा आहे तिथं.
अख्खी पिशवी गोळा केल्या मी.
ए तू काय लाज शरम वाटते
कपाट बिपाट बघू आपला.
नको, ती देवाची फुलं आहेत गदडे.
मग त्याच्यात नाही किती लगेच.
जमलंय.
मग डायलॉग बोल बोल.
काय बाहेर येण्यासारखं वाटलं पाहिजे ना, जाताना पिशवी भरून घेऊन जायचं.
अरे म्हणून एवढा एवढा हा
ते राजू, ते कीर्तनात सांगतात ना की अं, आई असते तेव्हा लेक अं, रिकाम्या हाताने पिशवी घेऊन जात नाही.
हा पण ह्या एवढा एवढा भरून पण जात नाही खयचो लेकी.
अं, लेक रिकाम्या हाताने रिकामी पिशवी घेऊन जाते.
तासान तर एवढी पण भरलेली कोण घेऊन नाही जात.
आईच्या जमान्यात पण ठीक आहे, भावजाईच्या जमान्यात पण ठीक आहे, पण ह्याचा काय माहित नाही. ह्यो नाही देणार.
मेरा बस चलो तर एक प्लास्टिकची पाव किलोची थैली पण काय घरात नाही घेऊन नाही जाऊ देणार मी.
नको देऊस, मी दक्षाकडनं घेईन.
वशी करून करून ठेवला ना माझ्या घरच्यांवर.
काय बोलणार?
काय नाही, अशा प्रकारे आम्ही आता आमचा व्लॉग संपवतोय. मोगली कुठून आला मध्येच है ना?
होळी घालून जाणार म्हणता.
आईस्क्रीम खाऊन एकदम मस्त झाले आहेत. आरुष बाय बोल,
बाय.
आरुष बाय बोल, बाय. नाही, कुल्फीवर कॉन्सन्ट्रेशन. चला भेट भेटूया.
तुझ्यासारखंच गेलं रे एकदम.
<laughs>
मामा भाचे सेम आहे.
आरुष
चावायचे मग चाव.
माझी जागा चालवतोयस तू.
वन टाइम यूज केलंस ते कपडे.
चला बाय बाय. दक्षा बाय बोल.